मराठी समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी सज्ज झाला आहे या चित्रपटाचा मुहूर्त जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे करण्यात आला आणि आता या चित्रपटाच्या प्रमोशनलाही येथूनच सुरुवात करण्यात आली आहे शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलं आहे सहनिर्माते रामदास मेदगे जान्हवी मनोज तांबे दत्तात्रय लोकरे कार्तिक दोलताडे नर्मदा सिनेविजन्स हे आहेत तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली आहे संघर्ष योद्धा हा माझा पहिलाच बायोपिक आहे याआधी मी मुसंडी मजनू धुमस असे चित्रपट दिग्दर्शित केले एखाद्या काल्पनिक गोष्टींवर चित्रपट बनवणे जरा सोपे असते कारण त्यात आपण काही गोष्टी या जोडू शकतो परंतु एखाद्या चालू घडामोडींवर चित्रपट बनवणे हे कठीण असते त्यामुळे हा चित्रपट बनवणे माझ्यासाठी मोठे चॅलेंज होते पण वेळोवेळी मला स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी आणि त्यांच्या टीमने योग्य ती मदत केली हे मी नक्कीच नमूद करू इच्छितो त्यामुळेच हे मी शिवधनुष्य पेलू शकलो असे दिग्दर्शक शिवाजी दोलताडे यांनी सांगितले मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मनोज जरांगे पाटील यांची व्यक्तिरेखा मला करायला मिळाली आजवर अनेक वेगवेगळ्या चित्रपटातून मी भूमिका केल्या पण या चित्रपटातील ही व्यक्तिरेखा मला खूप काही देऊन गेली संघर्षातून उभे राहून आज ते एका वेगळ्या उंचीवर पोहोचले आहेत त्यांचे हावभाव आणि अन्य गोष्टींचा मी बारकाईने अभ्यास केला आहे आणि त्यांची सुद्धा मला तेवढीच साथ लाभली आहे त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास नक्कीच बघण्यासारखा आहे आणि तुम्ही हा चित्रपट नक्कीच जाऊन पाहाल अशी मला खात्री असल्याचे अभिनेता रोहन पाटील यांनी सांगितले मनोज जरंगे पाटील यांचा संघर्ष हा खडतर असून संपूर्ण जगाला समजावा यासाठी मी या चित्रपटाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला माझे मी भाग्य समजतो की या चित्रपटाची निर्मिती करण्याची सुवर्ण संधी मिळाली असे चित्रपटाचे निर्माते गोवर्धन दोलताडे यांनी सांगितले काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाच्या टीजरला सोशल मीडियावर तुफान प्रतिसाद मिळाला होता आणि त्यानंतर सुप्रसिद्ध गायक अजय गोगावले यांच्या सुमधूर आवाजातील हृदयाला भेट उधळण जीव या गीताने रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक सागर कारंडे अरबाद शेख अभिनेते मोहन जोशी श्रीनिवास पोकळे संजय कुलकर्णी अभिनेत्री सुरभी हांडे माधवी जुएेकर विजय मिश्र विनीत भोंडे सुनील गोडबुले माधव अभ्यंकर सोमनाथ अवघडे किशोर चौगुले सिद्धेश्वर झाडबुके उर्मिला डांगे यांच्या प्रमुख भूमिका आहे संघर्ष योद्धा या चित्रपटातील अभिनेते रोहन पाटील आणि त्यांच्या चित्रपटातील टीमने नुकतीच स्मार्ट महा महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली आणि सर्वांना चित्रपट पाहण्यासाठी चित्रपटगृहात जाण्याचे आवाहन केले आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा